उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती येऊ, काला खाऊ दही भात. वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही काल्याचे. एकमेका देऊ मुखी, एकमेका देऊ मुखी, सुखे घालू हुंबरी. वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही काल्याचे. तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट, बरवे नीट उत्तम. वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही काल्याचे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
नमो सुरामाय सलक्ष्मणाय दिव्यै च तस्यै जनकात्मजायै. नमो सुरुद्रेन्द्रयमालिलेभ्यो नमो सुचन्द्रार्कमरुद्गणेभ्यः. वक्तारमासाद्यमेव नित्या सरस्वती स्वार्थसमन्विताशी. निरस्तदुत्सर्गकलङ्कभङ्गा नमामि तं शंकरमर्चितङ्घ्रिं. श्री संताची माता चरणावरी,
श्री संताची माता चरणावरी, श्री संताची माता चरणावरी.
साष्टांग करी दंडवत.
साष्टांग करी दंडवत. साष्टांग
करी दंडवत.
श्री संताची माता चरणावरी.
श्री संताची माता चरणावरी.
संताची माता चरणावरी.
श्री संताची माता चरणावरी.
करी दंडवत.
साष्टांग करी दंडवत.
साष्टांग करी दंडवत.
उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती येऊ, काला खाऊ दही भात, वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही काल्याचे प्रस्तुत. आज या ठिकाणी प्रातिवार्षिक सालाबादाच्या नियमाप्रमाणे महान थोर विभूती असे जे असणारे रामचंद्र महाराज भारती यांचा जो असणारा मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला पुण्यतिथी म्हणजे समाधी सोहळा जो असणारा आपण साजरा करतो. याही वर्षी सर्वांच्या ज्या असणाऱ्या सहकार्यातून, आशीर्वादातून हा सोहळा पार पडत आहे. आजची जी असणारी सेवा जे काही आमच्याकडं आलेली आहे, आपला जो असणारा वारकरी संप्रदायाचा दंडक असा आहे, पुण्यतिथी उत्सव असो, म्हणजे नामसप्ताह असो, त्याची जी असणारी सांगता भगवान श्रीकृष्ण चरित्रद्वारा करावी ऐसा श्रेष्ठाचार आहे. त्या अनुषंगाने आजची ही कीर्तन सेवा म्हणजे काल्याची कीर्तन सेवा आहे. बरं, की हा जो असणारा जो काही उत्सव सर्वांना ज्ञातच आहे आणि सगळ्यांच्या सहकार्यातून हा जो असणारा उत्सव आणि ही मठ आहे. बरं, मग ते तिप्पटवाडी परिसरातील अशी, परिसराबाहेर अशी, या सर्वांच्या सहकार्यातून हे जे काही या ठिकाणी एवढं मोठं वैभव जे तयार झालं ते सगळं तुमचं आहे. बरं, आमचं काही नाही. आम्ही एक तुम्हाला सगळ्याला करता येत नाही म्हणून माझ्याकडं कारभार दिला आहे. म्हणजे तुमच्या सगळ्यांचा मी सेवक आहे. रामचंद्र महाराज तर आहेच आहे, परंतु जनता जनार्दनाची सेवासुद्धा करण्याचे काम आमच्याकडं दिलेलं आहे. मग ते कुठल्या प्रकाराने करायचं, कसं करायचं, हा भाग वेगळा. तर आता या ज्या असणाऱ्या संस्थानावर सर्वांचं जे असणारं श्रद्धास्थान आहे. बरं, कारण का त्रिविध ताप मनुष्य देहात आल्यानंतर जे काही जीवाच्या पाठीमागं आहे, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक, या त्रिविध तापाची जी असणारी निवृत्ती करण्याकरता व्यावहारिक साधनं कधीही पुरे पडत नाही. बरं, त्याला परमार्थिक साधनच करावं लागतं. आणि परमार्थिक साधन करत असतानासुद्धा जे काही चोखंदळ आहेत, शुद्ध परमार्थ ज्यांनी केलेला आहे आणि ज्यांनी पराकाष्ठा अशी भगवत स्वरूपाची जी काही अवस्था आहे ती प्राप्त करून गेलेली आहे, त्यांच्याकडं गेल्यानंतर तर त्रिविध तापाची झाली बोळवण. बरं, कोणाकडेही जरी तुम्ही गेला तरी त्रिविध तापाची निवृत्ती होऊ शकत नाही. जर निवृत्ती करायची असेल तर अशा थोर विभूती स्वरूप जी काही महात्मे असतात त्यांच्याकडे गेल्यानंतरच होत असते. बरं, तुम्ही कुणालाही शरण जा, कुणाकडेही जा, कारण काय की त्यांचाच ताप गेलेला नसतो तर ते दुसऱ्याचा काय घालवतील, होय का नाही? म्हणजे आणि त्यामध्ये सुद्धा परमार्थ करत असताना सुद्धा आता डोळस परमार्थाचा लोप होत चाललेला आहे. जो काही खरा डोळस परमार्थ आहे त्याचा लोप चाललेला आहे. आणि जी काही शब्दज्ञानी, शब्दज्ञानावर सगळा जोर चाललेला आहे आणि त्या शब्दज्ञानातून समाजाला भ्रमित करून आपलं साध्य म्हणजे हे कसं प्राप्त करून घेता येईल हे लोक शिकलेले आहेत संप्रदायात. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला.
की हा आपला जो संप्रदाय जो असणारा हा फार मोठा श्रेष्ठ आहे. बरं, वेद प्रणीत संप्रदाय, ज्या साधू संतांनी या वेद प्रणीत संप्रदायाचा स्वीकार केला, वेद मार्गे मुने गेले त्याची मार्गे चालिलो.
त्याची मार्गे चालेलो न पडे विषय.
बरं, कोण गेले? ऋषीमुनी गेले. आणि त्यातली त्यात पुन्हा या कलिकालामध्ये जे अवतीर्ण झालेले महात्मे ज्ञानोबाराय आहे, तुकोबाराय आहे, नाथ, अशी जी संत मंडळी जी काही अवतीर्ण झालेली आहे यांनी सुद्धा वेदांनी प्रतिपादन केलेला सिद्धांतच गायलेला आहे. विठ्ठला.
विठाला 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 विठ्ठल.
म्हणून बाबा वेद तुकोबारायला जर विचार, तुकोबाराय म्हणतात ए आमच्या पुढं नका हुटहुटी करू. हां, वेदाचा तो अर्थ आमाशीच ठावा, येरानी वाहवा भार माथा, होय की नाही?
माशीच ठावा इतराने वावा भार
तसं ही जे असणार आहे वेदाचे जे असणारे अचूक शुद्ध सिद्धांत जे आहेत ते आद्य जगद्गुरू शंकराचार्याने ब्रह्मसूत्र भाष्याच्या द्वारा प्रगट केलेले आहे. आणि त्याच भाष्यकाराचा मागवा आपल्या भारतवर्षामध्ये भाष्यकारसुद्धा पुष्कळ आहेत, संप्रदाय पुष्कळ आहेत, धर्म पुष्कळ आहेत, पंथ पुष्कळ आहेत, बरं. परंतु चुकला असे दिशे पंथ गेले संत ज्या वाटा, बरं. हे सगळे चुकलेले आहेत. मी नेहमी सांगत असतो, सिद्धांत जो काही अबाधित आहे त्या अबाधित सिद्धांतापर्यंत ही जायला चुकलेले आहेत. कारण काय की यांनी स्वबुद्धीने माप काढलं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
म्हणजे आद्य जगद्गुरु शंकराचार्याप्रमाणे ते चार आचार्य होऊन, तीन आचार्य आहेत, निंबार्काचार्य, रामानुजाचार्य, मध्वाचार्य, पण यांचे सिद्धांत चुकलेले आहेत, बरं. म्हणून पूर्वमीमांसा, न्याय, वैशेषिक, सांख्य, योग आणि उत्तरमीमांसा म्हणजे त्याचा स्वीकार जो कोणी केला, आद्य जगद्गुरु शंकराचार्य. आणि तोच वारसा जो असणारा 700 वर्षापूर्वी ज्ञानोबराय स्वतः प्रगट होऊन त्यांनी हा हे जे असणारा अचूक बिनचूक चोखंदळ सिद्धांत तुमच्या आमच्याकरता प्रतिपादन केला. तो कसा मराठी भाषेमध्ये केला आहे, इंग्रजीमध्ये नाही केला, उर्दूमध्ये नाही. ये मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा चुकाळू करी घेणे देणे सुखाची वरी.
नगरी ब्रह्मविद्येचा घेणे देणे सुखचेवरी हो दे या जगा.
कारण का तुम्हाला मानव देहात आल्यानंतर जो जीव सुखाकरता म्हणजे नित्य सुखाकरता जो प्रयत्न करतो, ते प्रयत्न करणारामध्ये सहा आस्तिक, सहा नास्तिक आणि हे निंबार्काचार्य आदी हे गुंतले, बरं. आणि तो जो असणारा अचूक सिद्धांत जे असणारे आपल्या वारकरी संप्रदायामध्ये या ज्ञानोबाराय तुकोबारायांनी प्रस्ताव केला आणि त्यांचा मागवा, त्यांचा वारसा चालवायचा आपल्याकडं काम आहे. परंतु गंमत अलीकडं अशी झाली बाबा हो, की या ज्ञानोबाराय तुकोबारायाच्या जे असणारा वारसा चालवतात पण पैसे घेऊन चालवतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठला विठ्ठला.
म्हणून अवघड आहे, बोलायची सोय नाही. बोलल्यानंतर पुन्हा आणखी आमच्यावर अपवाद येते, तिपडवरचा बुवा काय काय बोलले ह्याचा भरोसाच नाही म्हणते. आता खरंच बोलतो मी, हे का म्हणून करता बाबा आपला वारकरी संप्रदाय खूप मोठा श्रेष्ठ आहे. कारण का परमपूज्य गुरुवर्य रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी म्हणायचे, वारकरी संप्रदाय श्रेष्ठ का?
तर त्यांनी सांगायचं की वारकरी संप्रदायाचा आचार शुद्ध आहे, वारकरी संप्रदायाचा विचार शुद्ध आहे आणि वारकरी संप्रदायाची समजूत शुद्ध आहे, म्हणून श्रेष्ठ आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बाकीचे धर्मपंथ काही आचारात बरे आहेत, परंतु विचार भ्रष्ट आहेत. काहींचा विचार बरा आहे, आचार बरा आहे, तर समजुतीत भ्रष्ट आहे. म्हणून करता तिन्ही अंगाने परिपूर्ण असा जो असणारा हा आपला वारकरी संप्रदाय आहे आणि त्या वारकरी संप्रदायाचे पाईक आपण आहोत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून आज या ठिकाणी महान थोर विभूती रामचंद्र महाराजांचा जो असणारा उत्सव काल पार झाला, म्हणजे म्हणजे पुण्यतिथी आपण साजरी केली. आणि त्याचप्रमाणे कालच्याच दिवशी महान थोर असे जे असणारे भगवान दत्तात्रय अत्री ऋषींच्या जे असणाऱ्या अनुसयांच्या सानिध्यात ज्यांचं प्रागट्य झालं असे जे असणारे दत्त महाराज, त्यांचंसुद्धा कालच पौर्णिमेला प्रागट्य झालेलं आहे. तोही उत्सव रात्री महाराजांनी सांगितलं की देव आणि संत आणि हरिकथा, कथा त्रिवेणी संगम, देव आणि
देवभक्त दोन्ही
अशी जी असणारी त्रिवेणी संगम आपल्याला साध्य होतो. विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
म्हणून आमचे परमस्नेही जे असणारे ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, त्यांनी रात्री खूप सुंदर अशा प्रकारचं चिंतन केलं. यांची जी असणारी फडकरी पद्धत आहे आणि मी फडकऱ्यातलाच आहे, गडकऱ्यातला नाही. म्हणून गडकरी आणि फडकरी याच्यात लय मोठं तफावत आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आता फडकऱ्याची चाली म्हणायच्यानंतर पहिली एक म्हणल्यानंतर ध्रुपदाला दुसऱ्याला चाल देणार, है की नाही? अशी त्यांची पद्धत आहे. म्हणून मला मन बाबा तू ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आज की सेवेकरता अभंग जो काही घेतलेला आहे, श्री संत जगद्गुरू तुकोबाराय यांचा हा अभंग आहे. महाराज अभंगाच्या द्वारा मोठ्या दृढ निश्चयाने सांगतात, बरं, उपजोनिया पुढती येऊ, म्हणजे पुढती येऊ काला खाण्याचा अधिकार, काला करण्याचा अधिकार बैलाचा आहे.
गाढवं, डुकरं यांचा अधिकार आहे का? मग काला करण्याचा अधिकार फक्त कुणाचा आहे? मानवाचा आहे. मानवालाच हा काला करता येतो, मानव शरीरामध्येच करता येतो, इतर शरीरामध्ये करता येत नाही. आणि तुकोबाराय तर सरळ म्हणतात, कारण का की हा मानव देह मिळणं इतकी सोपी गोष्ट आहे का?
नरदेह दुर्लभ जाणारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाणार तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
शतवर्षाची गणना रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
शतवर्षाची गणना तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
त्यामध्ये दुःख यातना रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
त्यामध्ये दुःख यातना वासुदेव म्हणा.
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हा मनुष्य देह जो असणारा नरदेह दुर्लभ जाना, नरदेह हा दुर्लभ आहे का? नरदेहाची प्राप्ती होण्याकरता त्याला नियमावली आहे. पाप पुण्य समान समी तै पाविजे कर्मभूमी.
पुण्य समान समी तरी पावे मनुष्य.
ज्या वेळेला तुमचं पाप पुण्य समान होतं त्याच वेळेला मनुष्य देह प्राप्त होतो. म्हणून म्हणले सगळ्याचं पाप पुण्य समान, म्हणजे सगळे कसे नमुने वेगळे वेगळे, कोणाचं पाप जास्त आहे, कोणाचं कमी आहे, कोणाचं पुण्य कमी आहे, कोणाचं पाप जास्त आहे, अशी जी असणारी त्याच्यामध्ये फरक आहे. बघा तुम्ही उदाहरण सांगूच का, कुत्रे आहे का नाही, तसं बसायचं नाही, मांडी घालून बसा. कुत्री जी काय असणारे, काही कुत्रे जे असणारे आपण दारात आल्याबरोबर त्याला तुकडा तर टाकीच नाही, पण धोपाटी घालतो. आणि काही कुत्रे जे काही आहेत महाराज फॅटमध्ये फिरतेत, त्यांना डॉक्टर तपासायला आहेत, आहे का नाही, त्यांना उच्च प्रतीचं खाद्य आहे. म्हणजे कुत्र्याचा देह सारखाच आहे का नाही, पण ही कुत्री आणि त्या कुत्र्यात फरक आहे का नाही. त्याला कोट्याधीश माणसंसुद्धा साबण लावून धुतेत, आमचे एक महाराज आहेत, प्रभाकर महाराज बुधले. मी त्यांच्याकडे एक बार गेलो, ते पांढरं कुत्रं होतं इतकं इतकंसं. महाराज आंघोळीला बसायला चल रे म्हणलं की ते गेलं. महाराजांनी त्याला आंघोळ घातली, साबण लावून टावेलनी पुसलं. मी आपला बघत राहिलो. म्हणजे कुत्र्याची सेवा करण्यापेक्षा देवाची करा ना. विठ्ठल
विठाला.
जे असणाऱ्या प्रत्येक जीवाचं फक्त देह मिळण्यापुरतं पाप पुण्य समान आहे, परंतु त्याचं कर्तृत्व कर्म जे काही आहेत भिन्न भिन्न आहेत. त्या कर्मांच्या गतीप्रमाणे त्याला भोग भोगावे लागतात. हा भाग वेगळा, परंतु नरदेहामध्येच हे जे असणारं सर्व घडतं. म्हणून करता या नरदेहामध्ये नरकाला जायचं असलं तरी जाता येतं, उत्तम लोकाला जायचं असलं तरी जाता येतं, हे का नाही? आणि मुक्तता प्राप्त करून घेता येत तरी मुक्त होऊ शकतो. बरं, अशी या नरदेहामध्ये अधिकार आहे. आणि हा नरदेह मिळत असताना सोपी गोष्ट आहे का? काय सांगो गर्भीची यातना, मज भोगीता नारायणा, मांस मळ मूत्र दाना, क्षण क्षणा जातचे.
तुझ
हे का नाही? गर्भामध्ये राहायचं म्हणल्यानंतर नाकी तोंडी हे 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 कुणाचं आहे ते? हे त्याला हाकून लावा तिकडं. विठाला विठाला.